शिक्षण प्रतिष्ठान संचलित आदर्श विद्यामंदिर प्राथमिक विभागात दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी विज्ञान दिन व निबंध स्पर्धेचा बक्षीस समारंभ कार्यक्रम पार पडला. प्रथम विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन प्रमुख अतिथी माननीय श्री कमलेश कारले, उपाध्यक्ष, रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमास मावळ शिक्षण प्रतिष्ठानचे सचिव माननीय श्री यादवेंद्र खळदे व सहसचिव श्री वसंतराव पवार उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांनी विज्ञान प्रदर्शनातील पहिली ते चौथीच्या सर्व प्रयोगाचे कौतुक केले. त्यातील उल्लेखनीय प्रयोग चंद्रयान, पवनचक्की पासून विजेची निर्मिती, सौर ऊर्जा, ॲसिड रेन, ज्वालामुखीचा उद्रेक, हवेचे प्रदूषण, पाणी शुद्धीकरण, आयुर्वेदिक उपचार पद्धती या सर्व प्रयोगांचे विशेष कौतुक केले. विज्ञान प्रदर्शनात सिद्धी खरात हिने आदर्श विद्यामंदिर ची प्रतिकृती तयार केली होती. तिचेही पाहुण्यांनी कौतुक केले. निबंध स्पर्धेचा बक्षीस समारंभ कार्यक्रम हॉलमध्ये घेण्यात आला. ईशस्तवन व स्वागत गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. पाहुण्यांची ओळख मुख्याध्यापिका सौ प्रतिज्ञा मांडे यांनी करून दिली. त्यानंतर पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस समारंभ घेण्यात आला. निबंध स्पर्धेतील निबंधाचे परीक्षण माननीय प्रज्ञा जनार्दन माळी, राज्यस्तरीय निबंध स्पर्धा प्रथम क्रमांक विजेत्यांनी विजेत्या यांनी केले. त्यांनी दिलेला निकाल पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक निलेश गणपत विधाटे, द्वितीय क्रमांक ज्योती प्रवीण भामरे, तृतीय क्रमांक विभागातून पूजा प्रकाश आरगडे व रघुनाथ भरभू गावडे. उत्तेजनार्थ अनुज सागर शिंदे, उत्तेजनार्थ शिल्पा सुनील जारकड, उत्तेजनार्थ मेघा संदीप कदम. या सर्व पालकांचे कौतुक कमलेश कारले यांनी केले. त्यानंतर प्रमुख पाहुणे माननीय श्री कारले यांनी मोबाईल बाबतचे दुष्प दुष्परिणाम पालक व विद्यार्थ्यांना सांगितले. तसेच विज्ञान प्रदर्शनातील विद्यार्थ्यांचे कौतुक केले. माननीय श्री खळदे सर यांनी प्रयोगात सहभागी विद्यार्थ्यांचे कौतुक केले व भावी शास्त्रज्ञ यातून घडेल अशी आशा व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ कल्पना गाडे यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन सौ कल्पना गाडे मॅडम व सौ राधा तापकीर मॅडम यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक विद्यार्थ्यांसमवेत रेखा गायकवाड, तेजश्री कांबळे, योगिता रासकर, मनीषा उकिरडे, अर्चना अनारसे, मनीषा दंडगव्हाळ, वर्षा गायकवाड, सारिका साबळे, लिपिक अतुल मचाले, सेवक अनंत जोशी, सेविका मनीषा वैरागी, सेविका सुनंदा देशमुख या सर्वांचे सहकार्य लाभले.
तिकडून काढ.
चारकोल वापरला का रे थोडासा? तुम्ही वापरला असेल. हम्म, तीन टप्प्यात होते. हम्म. नाही, तिथं बॅक्टेरिया वगैरे कसं जाणार रे? बॅक्टेरिया तर आण्यासारखे परत. छान केलं.
Thank you. सगळ्यांचे प्रयोग छान आहेत.
खूप खूप छान.
टाळ्या वाजवा.
आणि आणि तुम्ही चांगलं सांगितलं सगळ्यांनी, न भीता न घाबरता. हा, असंच ठेवायचं, कीप अप. असं धाडस ठेवायचं. आता ह्याच्यात welcome.
Good good.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.